नमस्कार, मी रवींद्र लोकरे बोलतोय. मी बार्शीतील मराठा संघर्ष यात्रेमधून बार्शी ते मुंबईची यात्रा चालू करत आहे. दिल्लीची तर झालेलीच आहे, आता मग राहिलेली होती ती मराठा समाजाचं जे मोठंसं आपलं जे आंदोलन आहे ते आज दिनांक 26 जानेवारी दिवशी मुंबईमध्ये होणार आहे व तरी हजारो करोडो लोकांच्या संख्येने मराठा बांधव एकत्रित झालेले आहेत. तरी आता सर्व बांधवांनी घरात न राहता शेवटच्या ह्या क्षणी मराठा बांधवांनी आपलं सर्व समाजासाठी समर्थन देणं गरजेचं आहे व त्याच्यासाठी आपण सर्व एकत्रित येणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी आता हे पाऊल उचलून मुंबईकडे वाटचाल करत आहे. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.